नमस्कार नमस्कार दोस्तांनो, तर तुम्हाला सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना राज्यघटना दुरुस्त केली म्हणते ती काय आपल्या पंधरा ऑगस्ट आपलं स्वतंत्र मिळालं. तर असून द्या, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळ सकाळच बघा घातले वाळायला, तर खारवडा इथं शाबू बटाट्याचे खारवडे, शाबूचे पापड आणि इथं मिरची टाकली वाळायला. मसाला बनवायचा आपल्याला. तर सगळ्यांनी कमेंट करून टाका प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, आहे का ना. बाकी काय नाही, आजचा दिवस महत्वाचा आहे. तर ह्यांचं काय चाललंय घरात बघायचं. अहो, काय तुम्हाला सांगू का, दोघीच गेलती आज मला ठेवून. कसं आहे माहिती आहे का, गाव पातळी आपलं चालत नाही लई, हे का नाही ग? त्यामुळे आपण जात नाही, जास्त जात नाही.
शाळेत काय दिलं नाही आज आपण
काय काय द्यायला पाहिजे काय?
शाळेत? द्यायचं की गुळ शेंगदाण्याचा लाडू नाही तर तिळाचा लाडू द्यायचं तर करून मग काय दिलं नाही.
हा हा नाही देऊ की, देऊ की आपण दोन दिवसांनी देऊ की.
हम्म, सगळ्यांनी संपले की मग आपण द्यायचं.
हा म्हणजे काय होतं माहिती आहे का, चालू राहते ती.
हम्म.
बरं काय म्हणते मग, कसं काय झालं प्रजासत्ताक दिन?
छान झाला, मस्त झाला.
तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ टाकतोय थोडक्यात आणि फोटो बी टाकतोय, तिथून काढून आणलं तर हे का नाही.
हम्म. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आणखी.
काढलं काढलं का व्हिडिओ?
हम्म.
तो व्हिडिओ काढला का? मग व्हिडिओ कसं टाकणार मी?
हम्म, शाळेचं काढलेत की व्हिडिओ.
कुण्या काढले ते?
मी
हळदी कुंकाच कोणी काढले ते?
हम्म, मॅडमने काढलेत.
मग ते टाकतो मी इथं. तर तुम्हाला कसं वाटतं ते बी सांगा शाळेचे व्हिडिओ आमच्या. मी काय गेलो नाही, मी होतो इथंच, कारण इथं वाळू घालायचं माझ्या डोक्याला ताप झालता.
हम्म. मग काय तर. असू द्यात, आमचं रोजचे व्हिडिओ बघत जावा, राग काय मारू नका.
भांडणाच नाही तर, भांडणाच नाही तर.
आणि भांडणाचं करत नाही आम्हाला, असं म्हणजे बोलता येत नाही, पण कसं लय राग अनावर झाला की मग ते काय पण बडबड बडबड बडलं जातं, जरा समजून घ्या. पण आमचे व्यवस्थित व्हिडिओ पण येतील. आणि तुम्हाला तर सगळी आमची रिअल लाईफ तर तुम्हाला सगळे माहीतच आहे.
काय बोलती या,
ताईंना, माझ्या भावांना, भांडणाचं आमच्या काय नसतं हो.
काय बोलती तू, काय बोलती?
ताईच
काल माझा ऍक्सिडेंट होता होता वाचला, नशीब माझा शनिवार होता मारुतीच्या कृपेने. आता ती सांगायचं राहिलं.
नशिबात जे घडलंय ते काय अं, चुकतं का? हम्म.
हम्म
नशिबातलं जीवितहानी झाली नाही ना, नुकसान बाकीचं किती बी होऊ द्या, जीवितहानी झाली नाही ना, त्याला लय महत्व आहे.
महत्वाची तीच ना. हम्म हा बस आज प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन आज आहे.
माणूस महत्वाचा आहे. हो, आज प्रजासत्ताक दिन.
हम्म त्याचं महत्व त्याचं महत्व सांगितलं तुम्हाला मी.
सांगा तुम्हीच मग, मला नाही माहिती आता. सकाळी लय लवकर गेलतो आम्ही, साडेसात वाजता गेलतो शाळेत.
ही सगळी महापुरुष होऊन गेली का ना, त्यांनी खरंच आपल्या देशासाठी खूप बलिदान दिलं या.
ये की.
मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अनंत होऊन गेले बरं का.
ग्लास कुठं ठेवला बघ बरं पप्पानी बाहेरचा ग्लास कुठं ठेवला व? मग डिशीत देऊ का या? डिशीत देऊ का मग?
नावं सांगाल तेवढी कमी आहे. खरंच त्या महान पुरुषांना माझं मानाचं वंदन बरं का.
ह्यात देऊ का तुला? पाणी बाहेर भरून होतो.
आणि खरंच
हातवायचं होतं मग बाहेर मला प्यायचंय.
खरंच ही महत्व कळलं पाहिजे माणसांना, माणसांना कळलं पाहिजे ही जात पात धर्म पाळते का नाही चुकीचं आहे.
जा. बस बस बस.
छत्रपती शिवाजी महाराज खरंच होऊन गेलं, युग पुरुष होऊन गेलं, खरंच गेलं.
सर्वांचं रक्त एकच आहे, तुमचं आमचं सर्वांचं एकच रक्त आहे.
हा ही रक्त एकच आहे, आपण एक आहे हो.
<laughs> आता कसं आहे का, ते ताई साहेबाला राग येईल म्हणून मी काय बोलत नाही बरं का, ते विषय काय काढत नाही. पण आपण सगळी एक आहे, आपण एका जीवन राहूया. आणि कसं आहे, आम्ही मी तुम्हाला बोललो तर राग येणार तुम्हाला दोन दिवस, तुम्ही मला बोलला तर मला दोन दिवस राग येणार, पण मी तुमच्याकडे येणार ना शेवटी, कारण तुमच्यावर तर मला कोण आहे, असं आहे ना.
आपलीच आपल्याला कामाला मदत क- करतात.
हम्म तर राग माना, थोड्या दिवस राग असतो, दोन दिवसांनी परत राग जातो.
होय होय इकडं.
धनश्रीताई बी रागावली, ते त्यांनी काय कमेंट केली नाही, आहे का नाही. आणि परत आता <laughs> आमच्या
हम्म. तुम्ही बी करताना चांगल्या कमेंट करा. आणि बऱ्याच ताईंना असं वाटतं की आम्ही कमेंट करतो आणि कमेंटला रिप्लाय देत नाही, म्हणजे कमेंट वाचत नाही. आम्ही रोजच्या व्हिडिओ खालची कमेंट वाचतो, रोजची कमेंट असते आमची, एकही कमेंट नाही, फक्त रिप्लाय फक्त देत नाही.
कमेंट वाचायचं विसरत नाही. हा, आणि एखाद्या बार टेन्शन मध्ये असलो कामाच्या बाबतीत, कारण टेन्शन घेतो थोडं, मग ती काय होतं कमेंट तशी आली का नाही की मग डोकं जागेवर थांबत नाही.
मम्मी दे, मी देते म्हणलंय ना स्वरा,
असून द्या. आणि पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून माफी मागतो मी या व्हिडिओमधून.
बस का
आणि आमच्या रुपनवर ताई, धन्यवाद ताई बरं का, तुम्ही राग नाही मानला बरं का, आहे का नाही ग?
अजून
मग काय
राग त्यांनी नाही मानला आणि मनावर त्यांनी घेतलं नाही, सॉरी बरं का धनेश्वर ताई, रुपाल ताई आणि तुमच्या सगळ्या ताई साहेबांना.
श्यामा
बरं स्वरा काय म्हणते बघा, आमची सव्वीस जानेवारी कशी काय झाली?
छान.
छान.
काय नाही हो, स्वराला आमच्या काही नाही, कपडे नव्हती यंदा घेतली, काय नाही काय नाही, मोकळीच होती आपली, कारण परिस्थिती तशी आमची, कारण की दोन दिवसापूर्वी दवाखाना येऊन टपलाय, त्याचं टेन्शन आहे.
हम्म. अरे बाळा दे ना.
आणि त्यात महत्वाचं खरं सांगू का, लाडक्या बहिणीचं पैसे आलते आम्हाला दीड हजार रुपये, तेवढंच दवाखान्यासाठी उपयोग येत होते आम्हाला.
हम्म.
हे सगळ्यात महत्वाची बोज आमची, आम्हाला येणं बी कुठून नाही असं आहे ते ना. आणि खात्यावर बैल पैसे तर दीड हजार रुपये तेवढंच आहेत आता. <laughs> असं घ्या, आमचा माल बी तुम्ही घ्या, आपल्याकडे घाटी मसाला आहे, मालवणी मसाला आहे.
स- सगळ्यात महत्वाचं आता रथसप्तमी आली,
ताई ताई
हम्म.
रथसप्तमीसाठी सात दिवसाचा उपवास आहे, त्यासाठी तुम्हाला आमच्याकडे शाबूचे पापड आणि शाबूचे खारोडे आहेत, तिखट आणि मिठातले दोन्ही पण आहेत, शाबू बटाटा पण आहे आणि नुसतं शाबू पापड पण आहे.
हम्म.
तुमच्या इच्छेने तुम्ही कोणतं पण घेऊ शकता.
तर घाटी मसाला, मालवणी मसाला, पापड सगळं काय मिळतं आपल्याकडे, सांडगे मिळतात.
दे इकडं. आणि या सर्वांनी चहा प्यायला आता लय उशीर झाला आहे.
फक्त तुमच्यापर्यंत माल आला का नाही तुम्ही ते फोडून सुटा करून मोकळ्या डब्यात ठेवा, कारण की थंडीच दिवस आहेत, दुसरं नाही काही.
हम्म. बस लय नसतं प्यायचं बारकी पोर.
व्यवस्थित माल ठेवा, व्यवस्थित खा आणि तुमच्या पण चांगला माल पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दुसरं काय नाही, तुम्ही बाहेरचं वातावरण बघितलं, स्वच्छ किती ठेवलंय मी ती, आणि तुम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतोय, दुसरं काय नाही. छर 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 मांजर येतो बघ, असाच व्हिडिओ आहे, कसं वाटतोय सांगा. आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करायला विसरू नका, लाईक करायला विसरताय तुम्ही. येतील व्हिडिओ आता, काय बनवलं काय नाही, कसं बनवतोय, त्याला काय काय वापरतो, आहे का नाही. मग बाकी काय नाही बघा, आबा बसले तिथं. नमस्ते बघा दहावीचा गडी, ऐ इकडे ये, इकडे ये, इकडे ये. इकडे ये. तर बाकी काय नाही, दोन मिनिट इकडे की काम आहे. अरे दोन मिनिट ये, काम आहे.
दोन मिनिट की बरं ये चल काम आहे व्हायचं, पुढचा विषय काढायचा काढायचा आपल्याला. ये तर तिकडं. तर आम्ही काय करणार आहे, पोरांना शाळा सुट लागली का नाही की आम्ही एक छोटीशी फिल्म तयार करणार आहे. बघूया आता. हे जुना चॅनल आपला आहे का नाही, ओनली छाया बंडू लागतो, बदलतोय मी आणि त्याच्यावर काय तर वेगळं एपिसोड टाकण्याचा प्रयत्न.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
शूटिंग चालू आहे. चालू.
हे पोरे स्वरू स्वरा मला लागतंय की. आगी तर नसतं खेळायचं स्वरा, तू गेली नाही आधीच.